जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi. जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi.
अमरावती जिल्ह्यात 26 एप्रिलला वोटिंग होणार आहे. त्यासाठी मतदान जनजागृती तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली 19 एप्रिलला होणार आहे संध्याकाळी 5 वाजता. ही रॅली नेहरू मैदान ते इरविन चौकपर्यंत राहणार आहे. या रॅलीमध्ये प्रत्येक विभागाचे कर्मचारी आणि अधिकारीगण सहभागी होणार आहे. आणि मला आवाहन करायचं आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये जे संघटना आहे, डॉक्टर्सची, जर्नलिस्टची, ॲडव्होकेट्सची आणि हॉटेल असोसिएशनची संघटना, बचत गटांची महिला आणि जेवढे कॉलेजेस आहे प्रत्येक कॉलेजेसचे शिक्षकगण, प्राध्यापक आणि जे फर्स्ट टाईम वोटर्स आहे, विद्यार्थीगण, सर्वांना आवाहन करायचं आहे की सर्व लोकांनी ह्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे आणि आपले जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनजागृती करावे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक नागरिक जे 18 वर्षाचे वर्ष आहे तो 26 तारखेला मतदान करण्यासाठी यायला पाहिजे.